श्री स्वामी. तर सर्वांचा आजचा दिवस सुखाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या लाईव्हला सुरुवात करूया. तर चला, इकडे स्वामी महाराजांची पूजा मस्त झालेली आहे. तर आता स्वामी महाराजांची आरती करून घ्यायची आणि नंतर स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवायचा. तर इकडं आमच्या गावामध्ये स आषाढी एकादशीनिमित्त सप्ताह बसलेला आहे, तर त्याचा पण तुम्हाला आवाज येतच असेल. तर चला, आता स्वामी महाराजांची आरती करून घेऊया. तर इकडं तुपाची, गाईचं शुद्ध तूप आहे, तर त्याचा तुपाचा दिवा लावलेला आहे. तर आता आरती करून. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा, औट मात्रा कोटी सूर्य समप्रभकारा, समप्रभकारा निर्गुण निरकारा, योग माया अर्धोपसारा, ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण आकार मात्रा ब्रह्मा सुजकारा, उकार जीवित वर्ण रक्षिशी अखिल चराचरा, ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. लीन करीसी रक्तवर्ण तू सकल जगमकारा, अनन्य शरणागती दासा तौपदी दे धारा, ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ, आरती करू गुरुवरिया रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अक्कल कोटी वास करुनिया दाविली अघटित चरिया रे, लीला पाशे बद्ध करुनिया तोडली भव भया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ, आरती करू गुरुवरिया रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे.
यवनी पुशली स्वामी कहा है अकल कोटी पहारे, समाधी सुख ते भोगुनी बोले धन्य स्वामी वरिया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ आरती करू गुरुवरिया रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णायामती देया रे. जानिशी मनीचे सर्व समर्था विनौ किती भवहरा रे. इतुके देई दीन दयाळा नच तव पद अंतरा.
अगं आई होती होय ह्या गाडीत.
या की. जय जय सद्गुरु समर्था आरती कर गुरुवरिया रे.
पूजा कर आधी, पूजा कर.
अगाध महिमा तव चरणांचा वर्णायामती जय. जय जय श्री अनुसूयाजमत श्री दत्तात्रय आरती अवधूता सिद्ध मुकुटमणी ब्रह्मज्ञानी सुनहर माता मनो मनोहर ध्यान दिगोमरी शमवी मम चित्ता पादु पाचकटी मेकटला जटा मुकुट माता.
मला एक धागा करा
जय जय श्री अनुसूयाजमत श्री दत्तात्रय आरती अवधूता पुराण पुरुषोत्तम धरिले अगणिता उपा श्रीपाद श्री वल्लभ नरसिंह सरस्वती दातारा. जय जय श्री अनुसूयाजमत श्री दत्तात्रय आरती अवधूता. मूढपती अतीत परिदीन शरण आलो तुला कृपामृते निज स्वरूपे रमोनी उद्धरी दासाला. जय जय श्री अनुसूयाजमत श्री दत्तात्रय आरती अवधूता. दुर्गे दुर्गट पारे तुझून संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी आरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुर सुरवरीश्वर तारक संजीवनी. जय देवी जय त्रिभुवनी पाता तुझ ऐसे नाही चारी शमले परंतु न बोले काही साही विवाद आता पडले प्रवाही ते तो भक्ताला वे पावस लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुर सुररीश्वर तारक संजीवनी. जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होशी निवाशा क्लेशापासून तोडी तोडी भोपाशा अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुर सुररीश्वर तारक संजीवनी. जय देवी. ओम श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
मला लई तास स्वामी समर्थांना लय बसतो बाबा स्वामी.
ओम ओम श्री राजाधिराज योगीराज अनंत श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल्य भक्ताभिमानी श्रीपाद श्री वल्लभ गुरु विजय दत्त गुरुदेव दत्त अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त अक्कलकोट निवासी श्री गुरु महाराज की जय. काय म्हणलं?
आईनं तिथं बघितलं.